नाही, आज आम्ही याच्यासाठी आलो आहे कारण की जो दो सप दोन सप्टेंबरचा जो अ, हैदराबाद गॅझेटचा जो जी आर आहे तो पाच ते सहा रिट पिटिशनमध्ये बॉम्बे हायकोर्टमध्ये चॅलेंज केलेला आहे. माझी एक पी I L आहे दोन हजार चोवीसमध्ये दाखल केलेली, या संदर्भामध्ये कुणबी सर्टिफिकेट्स आणि ते जे सिरीज ऑफ जी आर आहेत. पण अ, आज आम्ही अ, या- याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये यासाठी आलो आहे की जी माझी जी पी I L आहे ती गेल्या दीड वर्षापासून ते ऐकले जात नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यात जी डेव्हलपमेंट झाली, दोन सप्टेंबरचा जी आर चॅलेंज करण्यासाठी माझ्या पिटिशनमध्ये आम्ही अमेंडमेंट मागितलेली आहे. आणि दुसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये या ओबीसी आरक्षणाच्या अ, आरक्षण जातंय म्हणून तेरा आत्महत्या झालेल्या आहेत आणि त्यामुळं कुठंतरी हे जे अ, आमचं ज- ही जी सुनावणी आहे ते म- मान्य मुंबई उच्च न्यायालयाने एक्सपिडेटली ऐकली पाहिजे, टाईम बॉन्ड ऐकलं पाहिजे, अशा डायरेक्शनसाठी आज आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आलो आहे.
तुम्हाला काय वाटतं की सर्वोच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाला या संदर्भामध्ये नियमित सुनावणी आणि तात्काळ सुनावणी घ्यावी असे निर्देश देऊ शकतात? कारण तुम्ही ज्या पद्धतीने आत्महत्यांचा उल्लेख केलेला आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
येस, नाही, नक्कीच नक्कीच त्याचसाठी आम्ही आलेलो आहोत. तेरा आत्महत्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत. लोकल बॉडीज इलेक्शनचे जे प्रोग्रॅम्स आहेत, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील किंवा महानगरपालिका असतील, तर प प्रोग्रॅम रन झालेला आहे आणि याच्यामध्ये कुणबी सर्टिफिकेट्स हे वाटले जात आहेत आणि त्यामुळं आमचे हक्क अधिकार अ, हिरावून घेतले जात आहे असं आमचं म्हणणं आहे. आज आम्ही कोर्टासमोर हे दोन जे अर्जन्सी आहेत, एक तर लोकल बॉडीज इलेक्शन आणि दुसरं म्हणजे ज्या आत्ता सुसाईड होत आहेत, तर या संदर्भामध्ये आम्ही नियमित सुनावणी घेतली जावी, तत्काळ सुनावणी घेतली जावी, एक टाईम बॉन्ड कार्यक्रम देण्यात यावा माननीय मुंबई उच्च न्यायालय, यासाठी आम्ही आत अ, अ, सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही अ, प्रेयर प्रेयर करणार आहोत.
मागची देखील तुमची एक हिअरिंग म्हणजे हैदराबाद गॅझेटचं दुसरं एक जुनं प्रकरण पेंडिंग आहे.
इधर जगह है ना पंडित जी, रखिए ना ठीक से.
मेरा तो अलग है मैडम, आपके mic.
Sir, continue.
हैदराबाद गॅझेट संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्या रिट पिटिशन दाखल आहेत त्याची सुनावणी अठरा नोव्हेंबरला ठेवलेली आहे.
मेरा फोन देना.
चार आठवड्याचा वेळ दिला होता राज्य सरकारला त्यांचं प्रतिज्ञापत्र रिप्लाय अफिडेविट फाईल करायला आणि त्याच्यावर मग अठरा नोव्हेंबरला सुनावणी होईल. पण आमचा कन्सर्न असा आहे की आता दिवाळीची सुट्टी उद्यापासून लागेल, आज शेवटचा वर्किंग डे आहे, त्यानंतर मग परत ख्रिसमसचे वॅकेशन्स असतात आणि त्यामुळं हे प्रकरण परत लांबत गेलं तर आमचं जे न होणारं नुकसान म्हणजे न न भरून येणारं नुकसान जे होईल त्यासाठी आम्ही आज सुप्रीम कोर्टामध्ये डायरेक्शनसाठी आलो आहे.
चालेल, किती वाजता सुनावणी असेल या सगळ्या ह्याच्यावर?
आज तीन नंबर कोर्टामध्ये तेरा नंबर आयटम नंबर आहे, त्या सुनावणी आहे, टॉप ऑन बोर्ड आहे, त्यामुळं साधारणतः एक अकरा वाजेच्या दरम्यान ही सुनावणी होईल.
Thank you.
Thank you.